काल ashok chavan यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे आणि यानंतर असं कुठेतरी बोललं जाते की जर बाहेरचे नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करत असतील तर जे आधीपासूनच ब- पक्षासाठी, भाजपसाठी स्थानिक पातळीवरती काम करत आहेत आणि काँग्रेस आणि इतर पक्षासोबत लढत आहेत, मात्र त्यांच्यामध्ये नाराजी किंवा त्यांची कुठेतरी अडचण अशा या पक्षप्रवेशामुळे होते अशी चर्चा आता गेल्या अनेक दिवसांपासून सुरू झालेली आहे. कारण आपण बघितलं तर मोठे नेते आता भाजपच्या वाटेवर आहे असं बोललं जात आहे. ज्या ठिकाणी ashok chavan हे येतात, ज्या मतदारसंघातून येतात, लोकसभा मतदारसंघातून, त्याच मतदारसंघातून भाजपचे खासदार Pratap Chikhalikar हे सुद्धा येतात. नक्की आता स्थानिक पातळीवरती कशा पद्धतीने राजकारण तापलेलं आहे किंवा आगामी दिवसात काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे जे कार्यकर्ते आहेत यांना यांच्या यांच्यामध्ये जुळवून घेण्यासाठी कशा पद्धतीने त्यांना आता काम करावं लागणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि काय आवाहन आता त्यांच्यासोबत समोर आहे हे सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे लोकमतमध्ये. जसं मी म्हणाले की जेव्हा मोठे नेते पक्षामध्ये पक्षप्रवेश करतात, आपण आता बघितलं तर सुरुवातीपासूनच अशोक ashok chavan हे भाजपच्या विरोधात लढत होते, तुम्ही सुद्धा त्यांच्या विरोधातच काँग्रेसच्या विरोधात होते. आता कुठेतरी तुम्हाला आता स्थानिक पातळीवरती जुळवून घ्यायचं आहे, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांच्यामध्ये समन्वय व्हावा म्हणून आता तुम्ही कशा पद्धतीने स्थानिक पातळीवरती काम करणार आहात?
विषय असा आहे की ashok chavan पूर्वी काँग्रेसमध्ये काम करत होते आणि मी भारतीय जनता पक्षामध्ये करत होतो. त्यामुळं वैचारिक मतभेद दोघांमध्ये असणं त्याच्यामध्ये काही वेगळं नाही आहे. परंतु आता त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. ही गोष्ट खरी आहे की त्यांना देखील मानणारा वर्ग आहे, भारतीय जनता पक्ष देखील त्या ठिकाणी मजबूत आहे आणि भारतीय जनता पक्ष मजबूत आहे म्हणून मी निवडून आलो.
हम्म, हम्म.
परंतु त्यांच्या येण्यामुळं भारतीय जनता पक्षाची ताकद निश्चितपणानं वाढेल. एका घरामध्ये दोन्हीचे चार झाले तर जागा कमी पडते हे सगळ्यालाच मान्य आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांनाही थोडासा संयम ठेवावा लागेल. माझ्या अगोदरपासूनही भारतीय जनता पक्षात काम करणारे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनाही आम्ही सांभाळून घेतलं.
हम्म, हम्म.
येणाऱ्याही लोकांना सांभाळून घ्यावं लागेल. आणि भारतीय जनता पक्ष हा शिस्तीचा पक्ष आहे. अशोकरावांना जी जबाबदारी पक्ष देईल ते ते सांभाळतील, मला जी जबाबदारी देईल ते मी सांभाळेल. आणि आमचे सगळ्यांचे जे सहकारी कार्यकर्ते आहेत त्यांना देखील त्या पद्धतीनं आता ॲडजस्ट होणं आवश्यक आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही विरोधात होते, एक विरोधक म्हणून तुम्ही ashok chavan यांच्याकडे बघत होते, काँग्रेस पक्षाकडे तुम्ही बघत होते. आता तुम्हाला ashok chavan यांच्याशी जुळवून घ्यायचं आहे, त्याचसोबत त्यांचे समर्थक आमदार, त्यांचे समर्थक कार्यकर्ते यांना जु-, यांच्यासोबत आता जुळवून घेण्यासाठी तुम्ही आता तयार आहात का आणि काय सांगाल, कशी तुमची स्वतःची तयारी आहे? कारण आता लोकसभेच्या त्याचसोबत विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत.
नाही, विषय असा आहे की ashok chavan हे वेगळ्या पक्षात काम करत होते म्हणून मतभेद आहेत.
आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि मी अगोदरही सांगितलं की पक्षश्रेष्ठी ज्यांना जी जबाबदारी देईल ती त्यांनी सांभाळायची. त्यामुळे एकाच पक्षात जर काम करायचे असेल तर जुळून घेणं भाग आहे, त्यांनाही जुळून घ्यावं लागेल आणि मलाही जुळून घ्यावं लागेल. त्यामुळं माझी मानसिकता आहे की माझा पक्ष वाढतोय, माझा पक्ष बळकट होत आहे, त्यामुळं मी थोडंसं मागे सरकून सगळ्यासोबत जुळून घ्यायला मी तयार आहे.
सर, तुम्ही म्हणालात की एका घरात जास्त लोक वाढले तर जागा तर कमी पडतेच, जागा कमी पडते, मात्र जास्त एका घरात जास्त लोक वाढल्यावरती आवाज पण होतो, तर हा आवाज तुम्हाला नाही वाटत होणार आगामी दिवसात?
नाही, आवाज होतो ही गोष्ट खरी आहे. आपण खे खेडूत भाषेमध्ये म्हणतो की भांड्याला भांडं लागते, परंतु शेवटी इतर पक्षासारखं या पक्षामध्ये नाही. पक्ष नेतृत्वाने जी जबाबदारी दिली ती सांभाळावी लागणार आहे. काही पदाधिकाऱ्यांना पक्षाचं काम लावतील, काही पदाधिकाऱ्यांना निवडणूक लढायला लावतील, काही पदाधिकाऱ्यांना कुठं बसवतील. त्यामुळं फार काही वेगळं होईल असं मला वाटत नाही. पण मनोमिलन व्हायला चार दिवस लागणार आहे. एकाच दिवसामध्ये अशोकरावांचा प्रवेश झाला, अशोकरावांचं माझं जमलं म्हणजे सगळ्यांचंच जमते अशातली काही गोष्ट नाही. चार दिवस लागेल, परंतु सगळेजण एकत्रित काम करतील.
कार्यकर्त्यांची तुमच्याशी काय बोलणं झालंय का? आता वरिष्ठ नेत्यांशी तर ते बोलू शकत नाही किंवा नाराजी व्यक्त करू शकत नाही. तुमच्या पातळीवरती, स्थानिक पातळीवरती कार्यकर्त्यांचं कार्यकर्त्यांची काय भावना आहे, तुमच्याशी काय संपर्क साधला कार्यकर्त्यांनी या पक्षप्रवेशानंतर?
नाही नाही आता मी मी दोन दिवस झाले मुंबईत आहे. मला पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या प्रवेशाच्या दिवशी मला थांबायला सांगितलं, मला यायला सांगितलं आणि माझा सन्मान पक्षाने केला. परंतु कार्यकर्ते फोन करतात, कोणी चांगलं म्हणते, कोणी वाईट झालं म्हणते, कोणी त्यांच्यामुळे येण्यामुळे बळकट होईल म्हणते. परंतु मी आता नांदेडला उद्या जातो आहे. परंतु पक्षश्रेष्ठीने घेतलेला निर्णय हे सगळे कार्यकर्ते मान्य करणारे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्याचा आत्मविश्वास मला आहे.
सर, आता पक्षश्रेष्ठींनी जर आदेश दिला तर तो पाळावा लागतो, नाहीतर सगळ्याच पक्षामध्ये एक रूल आहे, नियम आहे. मात्र अशा पद्धतीने जर मोठे नेते आले पक्षामध्ये तर त्या ठिकाणी त्या मतदारसंघात विधानसभे मत विधानसभेच्या निवडणुका लढताना, लोकसभेच्या निवडणुका लढताना जो आधीपासूनच एक कार्यकर्ता, एक प्रामाणिक कार्यकर्ता तयारी करतो पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी, मात्र अशा अशा प्रकारे जर मोठे पक्षप्रवेश होत असेल तर कुठेतरी त्यांचीसुद्धा कोंडी होते, हे मान्य कराल का तुम्ही? कारण
मी गोष्ट मान्य आहे आणि मान्य कराल का नाही, जी फॅक्ट आहे त्याला फॅक्ट मान्य करावंच लागेल. कारण अनेक कार्यकर्ते अशोकरावांच्या सोबत जे येणार आहेत ते काँग्रेसमध्ये पिढ्यानपिढ्या काम करत आहेत. अगोदर भाजपमध्ये असलेले कार्यकर्ते पिढ्यानपिढ्यान भाजपमध्ये काम करत आहेत आणि दोन्ही पक्ष एकमेकाच्या विरोधामध्ये आतापर्यंत नांदेडमध्ये लढत आलेले आहेत. त्यामुळं एकत्र एकदम मनोमिलन शंभर टक्के एकाच दिवशी होईल हे काही जादू नाही.
परंतु काम करायचं, पक्ष बळकटी, मोदी साहेबांचं नेतृत्व, फडणवीस साहेबांचं नेतृत्व जी मानणारे कार्यकर्ते आहेत त्यांना हे ॲडजस्ट करून घ्यायची सवय झाली आणि निश्चितपणानं ते ॲडजस्ट पण करून घेतील.
नक्की सर, तुम्ही म्हणालात की आम्ही ॲडजस्ट करूच म्हणून. आता अशी चर्चा आहे की ashok chavan यांच्यानंतर इतरही जे त्यांचे समर्थक आमदार आहेत ते सुद्धा भाजपच्या वाटेवर आहे. काय वाटतं की जे तुमची प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांचाच पत्ता कट होईल आगामी दिवसात अशा प्रकारे जर मोठमोठे जर नेते भाजपमध्ये आले तर?
हे बा, अशोकरावांना मानणारा वर्ग जो आहे तो निश्चितपणानं भाजपमध्ये येईल. हे काय मी सांगण्याची किंवा कोण्या ज्योतिषांना विचारण्याची गरज नाही.
हम्म, हम्म,
आणि एखादा कार्यकर्ता तिथं भारतीय जनता पक्षाचा स्ट्रॉंग असेल, काँग्रेसचा कार्यकर्ता भाजपमध्ये येण्यामुळे त्याचं नुकसान होणार असेल तर भारतीय जनता पक्ष अशा कार्यकर्त्यांचा सन्मान नेहमी करतो.
हम्म.
त्यांना कुठली तरी वेगळी जबाबदारी, यांना कुठली तरी वेगळी जबाबदारी. सगळेच विधानसभेत जाऊ शकतील असं काहीच नाही, सगळे जिल्हा परिषद किंवा महापालिकेत जाऊ शकतील असं नाही. पण शेवटी ॲडजस्टमेंट हा विषय आहेच.
हम्म, हम्म, हम्म.
काही लोकांना सहन करावंही लागणार आहे आणि काही लोकांना त्याच्यातून संधी मिळणार आहे.
सर, किती वेळा तुम्ही ॲडजस्ट करणार आहात? आता तुम्हाला एक कार्यकर्ता म्हणूनच तुम्हाला विचारते मी. जेव्हा एकनाथ शिंदे आले तेव्हा फडणवीसांनी त्याग केला, नंतर मग त्यांनी अर्थ खातं त्यांच्या हातातून गेलं जेव्हा अजित पवार आले, आणि आता जे इतर नेते आहेत, जे आता छोटे मोठे नेते आहेत, ashok chavan यांच्यासारखे मोठे नेते सुद्धा येत आहेत, किती वेळा भारतीय जनता पक्ष अशाच पद्धतीने त्याग करणार आहे? आणि आता वरिष्ठ नेत्यांनी त्याग केल्यानंतर आता स्थानिक पातळीवरती कार्यकर कार्यकर्त्यांना सुद्धा आता त्याग करावा लागणार. किती वेळा तुम्ही असे अशा प्रकारे त्याग करणार आहात? आणि तुम्ही हे आता विचार केलाय का की आता आगामी दिवसात आम्हाला फक्त त्यागाचीच भूमिका ठेवायची?
आता तुम्हीच सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याग केला आहे. आता त्यांच्याकडे बघून कार्यकर्त्यांनी त्याग करायचा. जेव्हा नेता त्याग करतो पक्ष वाढविण्यासाठी तेव्हा नेत्याची भूमिका ही कार्यकर्त्यांनी मान्य केली पाहिजे. आणि फडणवीस साहेब त्याग करतायत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या
पण तुमचं वजन कमी होते पक्षाचे जे नेत्यांचे, हे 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 देखील फॅक्ट आहे.
नाही पक्ष नाही पक्षांच्या नेत्यांचं वजन कमी होत नाही. उलट मी असे म्हणेल की फडणवीस साहेबांची उंची वाढते आणि ते ते क्या त्याग करतायत हा अख्खा महाराष्ट्र बघतोय. त्याग करणं, उंची वाढवून घेणं आणि स्वार्थासाठी त्याग करणं याच्यामध्ये खूप फरक आहे.
तुम
पक्षवाढीसाठी फडणवीस साहेब त्याग करतायत हे सगळ्यांना माहिती
जेव्हा ashok chavan येणार पक्षामध्ये तुम्हाला याबाबतची माहिती मिळाली तेव्हा तुम्हाला तुमच्यासाठी हा धक्का होता की तुम्ही आधीपासून तुम्हाला हे माहिती होतं?
आहे. मला गेल्या अनेक दिवसापासून असं वाटत होतं आणि आपणही बघितलं की आपल्या माध्यमातून मी अनेक वेळेस महाराष्ट्रातल्या जनतेला सांगितलं की अशोकराव भारतीय जनता पक्षामध्ये येतील आणि मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांचं स्वागत करतो. पण त्यावेळेस मी जेव्हा बोलत होतो तेव्हा लोकांना ते असं वाटत होतं की विरोधक म्हणून बोलतायत, पण मला त्याची थोडीशी त्यांच्या गटातली जे काही म्हणजे मी पण त्याच शाळेत होतो, ते पण माझ्या शाळेत होते, आणि मी अस्वस्थ व्हायचं काय कारण आहे?
हम्म. अस्वस्थ झाले होते का हे?
ते माझ्या पक्षात यायलेत ना, त्याच्यामुळं मला आनंद होईल. मी अस्वस्थ होण्याचा काही विषय नाही आहे.
सर, शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा माझ्या दृष्टीने, किंवा आता आगामी दिवसाच्या राजकारणाला बघून हा प्रश्न खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. जे नेते, जे कार्यकर्ते तुमचे जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, ते पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत स्थानिक पातळीवरती आपण जर बघायला गेलं तर, अशा पद्धतीने जर पक्षप्रवेश व्हायला लागले तर तुमच्या पक्षातले जे इच्छुक उमेदवार आहेत ते सुद्धा इतर पक्षात जातील ही भीती तुम्हाला नाही का तुमच्या पक्षाला?
आत्तापर्यंत आपण बघितलं, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, काँग्रेस फुटली, पण भारतीय जनता पार्टी फुटलेली नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इतर पक्षात जाईल असं मला स्वतःला वाटत नाही. काही कार्यकर्त्यांना सहन करायची सवय लागलेली आहे, थोडे दिवस आणखी सहन करतील, कदाचित येणारा काळ त्यांच्यासाठी चांगला असेल असं त्यांना वाटत असेल, परंतु भारतीय जनता पक्षामध्ये असं कुठलंही होणार नाही. भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता बाहेर जाईल असं मला वाटत नाही.
सर, ज्या अशोक चव्हाणांवरती आतापर्यंत एक भ्रष्टाचारी म्हणून आरोप केले जात होते, आपण बघितले तर अनेक फोटो व्हिडिओज देखील व्हायरल झाले. प्रत्येक नेता हा अशोक चव्हाणांवरती आदर्श घोटाळा प्रकरणी भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी म्हणून आरोप करत होता.
आम्ही केले ना,
हां, आता त्याच भ्रष्टाचारीला तुम्ही नेता बनवले. आता तुम्ही म्हणालात की तुम्ही पण आता तुम्ही त्यांना ॲज अ नेता म्हणून ॲक्सेप्ट तर केलंयच ना?
ते माझे सहकारी आहेत. मी आणि त्यांनी गेले अनेक वर्ष एकत्रित काम केले. त्यांना नशिबाने संधी मिळाली वेगवेगळ्या पदावर जाण्याची, मला संधी मिळाली नाही, परंतु मला जनतेने संधी दिली. मी आत्तापर्यंत सोळा निवडणुका लढवल्या आणि पंधरा जिंकल्या, ग्रामपंचायत ते लोकसभा. त्याच्यामुळं त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळं त्यांच्या खांद्याला खांदा लावून निश्चितपणानं काम करण्याची मानसिकता माझी झालेली आहे.
पण ती जे आरोप आधी लावले गेले होते ते आरोप आता सगळे मिटले असं म्हणायचं तुमच्या पक्षात आल्यानंतर?
असं कसं म्हणता येईल? आता ते वेगळ्या वेगळ्या पक्षात होते, ते माझ्यावर आरोप करायचे, मी त्यांच्यावर आरोप करायचे.
म्हणजे आदर्श घोटाळा प्रकरणी
आता तो घोटाळा तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु आज मी त्याच्या संदर्भात बोलण्यापेक्षा आज ते माझ्या पक्षात आलेत, मी आणि त्यांनी मिळून काम करणार एवढ्या या निमित्तानं सांगणार आहे.
म्हणजे म्हणजे तुमच्या पक्षात आले म्हणजे त्यांच्यावरती आरोप नाही असं म्हणायचं?
मला नाही करता येणार ना आरोप करणारे काय करते. मी सांगितलं ना, माझ्यावर देखील त्यांनी आरोप केले अनेक, मी पण त्यांच्यावर आरोप केले, पण आम्ही दोघंजण जेव्हा एका बाजूनं चालतोय तेव्हा आरोप करण्याचा विषय कुठं निर्माण होतो?
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर होते आपल्यासोबत भाजपचे नेते ज्यांनी अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशानंतर नक्की काय परिस्थिती राज्यात स्थानिक पातळीवरती निर्माण होणार आणि त्यावरती कशा पद्धतीने ते काम करणार या संदर्भात भाष्य केलेलं आहे. Seema Adhe, Lokmat digital, Mumbai.